आत्तापर्यंत तुमच्या जयंत पाटलाच्या मांडणीत मला असं दिसतं की जयंत पाटील हे चारित्र्यहीन आहेत.
नाही नाही नाही, मी म्हटलो नाही, तुम्ही त्याला विचारा ना, लोक म्हणते.
भ्रष्ट आहेत.
मी काय त्याला गावात काय दोन लग्न होत नाहीत का? तुमच्या गावात कोणाचे 2-3 लग्न झालेत का नाही आपल्यात?
बरेच राजकीय नेते सापडतील आपल्याला.
नाही, मग ह्यात काय आहे? एवढं गोपीचंद पडळकरची जीभ घसरली, गोपीचंद पडळकर परत बरळला. अरे काय बरळला? गावात कुणाची लग्न 2-3 झालेत का नाही? माझ्या विभूतवाडी गावामध्ये एकाची 7 लग्न आहेत, आमच्या जवळचे होते ते. असं काय त्यामध्ये 7? गोपीचंद पडळकर जीभ घसरली. अरे काय घसरली? इथंच जीभ आहे ना, कुठं जाते? गोपीचंद पडळकर बरळला, तिकडून काय बोला, त्याने दणका दिला, गोपीचंद पडळकर ठोकला, गोपीचंद पडळकरच्या समोर शड्डू ठोकला.
हे मीडियातलं तुम्ही सांगा.
मीडिया, अरे काय प्रकार चालू आहे? अरे मी नुसतं म्हणलं कुणाचं मंगळसूत्र आहे, तर म्हणलं गोपीचंद पडळकर खाली गेला एकदम, संस्कृती नाही, संस्कार नाही. अरे तुमचे काय संस्कार लोकांना माहित नाही काय? मला कायला बोलायला लावताय? हा, आपण काचाच्या बंगल्यात राहतो, कशाला तुम्ही हे करता?